नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खान्देशातील एक प्रसिद्ध पदार्थ, तो म्हणजे गुळाच्या सांजोऱ्या. ह्या सांजोऱ्यांचं महत्त्व म्हणजे अक्षय तृतीयेला यांना खूप मानाचं स्थान असतं. तसेच लग्नसराईमधील सर्वात पहिला बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे या सांजोऱ्या असतो. नवरदेवाच्या पंक्तीमध्ये तसेच नवरीच्या पंक्तीमध्ये मानपानाच्या ठिकाणी या सांजोऱ्या सर्वात पहिले सर्व केल्या जातात, म्हणजे वाढल्या जातात. तर इथं मी एक पाव रवा घेतला आहे आणि एक पाव गूळ घेतलेला आहे, तसेच तूप आणि खोबरं घेतलं, विलायची पावडर घेतलेली आहे. रवा जो आहे आपल्याला तूप टाकून छान 10 ते 15 मिनटं असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गूळ घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला सिरप तयार करायचा आहे, म्हणजे एक तारी पाक न करता घट्ट असं फक्त एक सिरप तयार करायचं आहे आणि ह्या दोघांना मिक्स करून आपल्याला याचा सांजा तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर जी पाता आपण लाटून घेतो, म्हणजे त्यासाठी आपल्याला गव्हाची पिठी किंवा मैद्याचा वापर करून आपल्याला याची कणिक मळून घ्यायची असते. तिला आपण पातं असं म्हणतो. जे सांजऱ्यांच्या वरची लेअर असते तिला पातं असं म्हटलं जातं. तर ती लाटायला आपल्याला जी कणिक असते ती मैद्यापासून भिजवून घ्यायची आहे. आणि इथं जो आपला सांजा तयार केला होता तुम्ही बघू शकताय, तो छान असा मोकळा दरदरीत झालेला आहे. आणि फुल रेसिपी जी आहे तो व्हिडिओ मी अपलोड करतेच आहे, तर तो रेसिपी आपल्या चॅनलवर आहे काशवी रेसिपीवर, आणि तसेच फेसबुक पेजवरही अपलोड करणारच आहे, तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये रेसिपी. तर इथं मी तुम्हाला दाखवते आहे सांजऱ्या कशा प्रकारे भरल्या जातात आणि त्यांना कशा प्रकारे बंद केलं जातं, म्हणजे त्या फुटत नाही आणि छान सुंदर अशा आपल्या ह्या सांजऱ्या होतात. तर या अक्षय तृतीयेला सुद्धा तुम्ही एकदा ह्या सांजऱ्या नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला रेसिपी 100% आवडणार आहे. खूप सुंदर खुसखुशीत ह्या सांजोऱ्या होतात. अगदी डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर जाऊन नक्की एकदा बघा. इथं जे आहे मी सांजोऱ्या तळून घेत आहे. छान आपल्याला ह्या मीडियम फ्लेमवर ज्या आहे सांजोऱ्या अशा गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून मी सगळ्या सांजोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आपल्या सांजोऱ्यांना आलेला आहे. तर तयार आहे आपल्या खान्देशातील अक्षय तृतीया स्पेशल गुळाच्या सांजोऱ्या.